आज बघा तुमच्यासाठी खास घेऊन आलेले आहे हळदी कुंकू स्पेशल. घरच्या घरी कसे बनवू शकतो छोटे छोटे असे पर्स, हँड पर्स, आणि ते आपण देऊ शकतो स्वतः बनवून. मस्त आहे बघा, अगदी 5 मिनटामध्ये तयार होतात आणि तुम्ही स्वतः भरपूर शिवू शकता. तर बघा आज आपण हे मस्त छान अशी आयडिया बघणार आहोत, मस्त अशी, आणि ते दिसायला पण खूप सुंदर दिसतात अशा छोट्या छोट्या पर्स आणि द्यायला पण खूप छान वाटतात. तर चला पटकन बघूया. तर इथे बघा मी एक डिझायनर कपडा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये रबर सीट आणि अस्तर घेतलेला आहे, लोगो लावून घेतलेला आहे माझा. तर बघा आता बघूया, 8 बाय 4.5 घेतलेली आहे उंची. बघा मी फक्त तुम्हाला एक सॅम्पल म्हणून दाखवलेला आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने किती पण तुम्ही मेजरमेंट घेऊ शकता, कमी जास्त. सेम कलरचा बघा प्लेन कपडा घेतलेला आहे, सेम साईजचा, आणि सेम कलरची चैन घेतलेली आहे रनर टाकून. तर पहिला आपण त्या पीसला चैन लावून घेऊया. चैनला शिलाई मारताना रनर सुईमध्ये नको यायला ह्याची काळजी घ्या, कारण रनर तर सुईमध्ये आला ना तर सुई पटकन अशी तुटली जाते. आणि आता बघा चैन लावून घेतल्यानंतर आपण त्याला दाब शिलाई पण मारून घेतो आहे. दाब शिलाई चैनीच्या एकदम अशी कॉर्नरनी शिलाई मारायची, म्हणजे त्याची फिनिशिंग खूप छान येते आणि तुम्हाला एक्स्ट्रा असा वरून कपडा लावायची गरज नाही लागत. आता बघा जो डिझायनर कपड्याला आपण चैन लावून घेतली ना, तो कपडा प्लेन कपड्यावर ठेवून त्याला पण आता आपण जॉईन करून घेऊया. आहे बघा चैन त्याला पण अशी लावून घेऊया आणि सेम तसंच दाब शिलाई पण मारून घ्यायची आहे. आणि एक्स्ट्रा जो कपडा असेल ना तो कट करून घ्यायचा आहे आपल्याला. दाब शिलाई मारताना एकदम कॉर्नरनी मारायची, त्याची फिनिशिंग खूप छान येते. बघा किती व्यवस्थित दिसतं आहे ना. आता आपण ते जॉईन करून घेऊया. दोन्ही पीस एकत्र करून तिन्ही बाजूला आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आणि शिलाई पण बघा आता मी सिंगल सिंगल शिलाई मारून घेते आहे, कारण त्याला आपण पायपिंग करणार आहोत. पायपिंग केल्याने पर्सला ना फिनिशिंग खूप छान येते आणि एक्स्ट्रा जो कपडा असेल ना तो तुम्हाला लावायची गरज नाही लागत. आज मी तुम्हाला ही मीडियम साईजची पर्स दाखवत आहे. तुम्हाला किती छोटी मोठी पाहिजे ना त्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त मेजरमेंट घ्या. आणि ह्या पर्सची साईज ना खूप मस्त आहे, हातामध्ये एकदम अशी कम्फर्टेबल राहते ही पर्स आणि शिवायला पण एकदम पटापट होतात, तुम्ही पटापट अशा या शिवू शकता. आता बघा ना मी तुम्हाला हे 5 मिनिटाच्या आतमध्येही तुम्हाला मी शिवून दाखवलेले आहे पर्स. पायपिंग केल्यानंतर त्याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे.
पर्स बघा आपली छान अशी तयार झालेली आहे अगदी 5 मिनिटाच्या आतमध्ये. तर मी फक्त तुम्हाला छान अशी आयडिया दाखवलेली आहे, तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हळदी कुंकूला वाण देण्यासाठी हे खूप छान असा पर्याय आहे. तर बघा तुम्ही पण शिवून बघा, ट्राय करा घरच्या घरी. सुंदर अशी पर्स तयार झालेली आहे, छान अशी मीडियम साईजची. तर कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आणि आज मी ह्याच्यामध्ये 3 कलर शिवून घेतलेले आहेत. ह्याच्यामध्ये टोटल 6 रंग आहेत. तर मी तुम्हाला 3 रंग दाखवते आहे. आता माझ्याकडे जे कपडे होते पर्सचे, बॅगांचे, त्यातून मी हे छान असे छोटे छोटे पर्स तयार केलेले आहेत हळदी कुंकवासाठी वाण देण्यासाठी. हे बघा, सुंदर अशी आयडिया तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे, आज तुम्हाला दाखवलेली आहे. तर तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर तर नवीन आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ते पण प्लीज सांगा. पर्स ट्राय करा. Thank you.